Navi Mumbai मध्ये एका व्यक्तीने स्वतःवर गोळी मारून आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. आपल्या राहत्या घरी स्वतःवर गोळी घातली असून सिवूड्स NRI येथील गुरुकिरण सोसायटीमधील सकाळी 7 वाजताची ही घटना आहे. गुरुनाथ चिचकर असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव असून आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट असून गुरुनाथ चिचकर हे व्यवसायाने बिल्डर होते. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच Navi Mumbai पोलिसांना 9 वाजता मिळाली. तात्काळ पोलीस घटनास्थळी पोहोचले तर यासंबंधी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. तसेच मृत व्यक्तीच्या मुलांवर नार्कोटिकच्या केसेस असल्यामुळे आत्महत्या केल्याची शक्यता असल्याचं पोलिसांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात पोलीस सह उपायुक्त अजय लांडगे यांनी काही प्रतिक्रिया दिली आहे, आपण पाहूयात.
आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास एक गुरुनाथ चिचकर नावाच्या व्यक्तीने आपल्या राहत्या घराच्या खाली तळमजल्यावर ऑफिसमध्ये स्वतःवर फायरिंग करून, पिस्तलने फायरिंग करून आत्महत्या केल्याची फिर्याद खबर त्यांचा पुतण्या याने पोलीस स्टेशनला येऊन दिली, NRI police स्टेशनला. सदरची घटना 6:30 6:45 वाजण्याच्या सुमारास घडल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांचा पुतण्या पोलीस स्टेशनला 9 वाजण्याच्या सुमारास येऊन त्यांनी माहिती दिली. तात्काळ पोलीस पथक, फॉरेन्सिक टीम्स, आमचे इथले डिव्हिजनचे ACP Bhujbal साहेब, सिनियर PI आणि क्राईम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी या ठिकाणी आले. आम्ही यासंबंधी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे. मयत मृतदेह जो आहे तो हॉस्पिटलला इन्क्वेस्टसाठी नेलेला आहे आणि या अकस्मात मृत्यूमध्ये योग्य ती चौकशी करण्यात येईल, चालू आहे.
काय सुसाईड नोट वगैरे असते?
सुसाईड नोट आहे आणि तिथं आता वेपनही सापडलेलं आहे. सुसाईड नोट आहे, त्यांचे नातेवाईक आहेत. हे सगळं इन्क्वेस्ट झालं आणि बाकीच्या फ्युनरल वगैरे पूर्ण झाल्यानंतर चौकशी करणार.
काय लायसन्स धारी आहे ते सर्व रिव्हॉल्वर?
असं लायसन्स असल्याचं काही आढळून आलं नाही. तसंही 9 mmची बुलेट जी आहे ती 9 mmची आहे, त्याच्यामुळं या mmचे लायसन्सेस मिळतच नाही.
सुसाईड करण्याच्या मागचे कारण काय स्पष्ट आहे का?
त्यांच्या मुलांवर नार्कोटिक्सच्या केसेस असल्याची माहिती आहे आणि आता जुनं काय काय रेकॉर्ड आहे ते सगळं तपासलं जाईल आणि त्या कदाचित विवंचनेतून, मुलांच्या नार्कोटिक्समधल्या सहभागाच्या विवंचनेतून केलं असावं असं प्रथमदर्शनी दिसतंय, परंतु याची सखोल चौकशी करून मग काय तो निष्कर्ष काढला जाईल.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.